बहीण भावाच्या अतूट उत्कट प्रेमाची आठवण करून देणारा दिवस म्हणजे रक्षाबंधन हा सण. रक्षाबंधन सणानिमित्त पालघर जिल्ह्यातल्या विक्रमगड तालुक्यामधल्या महिला पर्यावरणपूरक अशा बांबूंच्या राख्या बनवण्यावर भर देत आहेत. यंदा या महिलांनी तयार केलेल्या राख्या भारतीय सीमेवर तैनात असलेल्या सैनिकांच्या हातावर झळकणार आहेत. पाहूयात.
पालघर जिल्ह्यातल्या विक्रमगड तालुक्यामधल्या टेटवाली, वाकी, जांभा, वेळशेत, नडगेपाडा, वाणीपाडा आणि गरतवाडी या 7 गावातल्या जवळपास 150 महिला आणि पुरुषांनी मिळून यंदा 35,000 बांबूंच्या राख्या तयार केल्या आहेत. या राख्या तयार करण्यासाठी त्यांनी मेस जातीच्या बांबूचा वापर केला आहे, जो विक्रमगड भागात आणि आसपासच्या परिसरात सहजासहजी उपलब्ध होतो. या एका राखीची किंमत बाजारात 35 रुपये इतकी आहे. या महिलांनी तयार केलेल्या राख्यांचं वैशिष्ट्य म्हणजे या राख्या बांबूपासून तयार केल्या असल्यामुळे त्या पर्यावरणपूरक तर आहेतच, त्याचबरोबर या राख्यांच्या माध्यमातून वृक्ष लागवड देखील होणार आहे. या राख्या ज्या पांढऱ्या कागदावर पॅक करण्यात आल्या आहेत त्या पेपरला तुळशीच्या बिया टाकून तयार करण्यात आला आहे, जेणेकरून हा कागद जिथे कुठे टाकला जाईल त्या ठिकाणी तो मातीत मिसळून त्यातून तुळशीचं रोप तयार होईल.
आम्ही 7 गावं मिळून ह्या राख्या तयार केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये 130 महिला आहेत आणि 20 पुरुष आहेत. शेतीची कामं असल्यामुळे काही जास्ती माणसं कामाला लागली नाही. यंदा आम्ही 4 प्रकारची राखी बनवली आहे. त्याच्यामध्ये आहे अयोध्या, वक्रतुंड, कळस आणि सुमन. त्या राखीची पॅकिंग अशी आहे की त्याच्यामधलं जर ते कागद आम्ही कुठे पण फेकलं तर त्याच्यामधून तुळशीचं रोप उगवेल व ते पर्यावरणासाठी चांगलं आहे.
तिथंच आम्हाला रोजगार मिळून केशवसृष्टीने उपलब्ध करून दिलेला आहे. आम्ही राखी बनवतो, तसेच आम्ही शेतीचे काम करतो ना, रात्री नाईटला येऊन ना 2 तास काम करतो. बाहेर जाण्यापेक्षा जसंच आम्हाला गावात रोजगार उपलब्ध करून दिला आहे तसंच.
या महिलांना रोजगार मिळवून देण्यासाठी केशवसृष्टीनं मोठा वाटा उचलला आहे. इथल्या महिलांनी केशवसृष्टी या संस्थेच्या माध्यमातून आणि नाबार्डच्या सहकार्यानं बांबू उद्योग प्रोड्युसर प्रायव्हेट लिमिटेड या नावानं कंपनी स्थापन केली आहे. त्या माध्यमातून बांबू हस्तकलेच्या विविध वस्तू तयार करून त्यातून आर्थिक उत्पन्न त्या मिळवत आहेत. आसाम, पश्चिम बंगाल, गुवाहाटी, अरुणाचल प्रदेश इथं तसंच सीमेवर तैनात असलेल्या सैनिकांसाठी या पर्यावरणपूरक अशा बांबूच्या राख्या पाठवण्यात आल्या आहेत. या व्यतिरिक्त जिल्ह्यासह हैदराबाद, जालना, मुंबई यासारख्या विविध ठिकाणी या राख्या विक्रीसाठी पाठवण्यात आल्या आहेत.
इथल्या ज्या महिला आणि पुरुष आहेत हे रोजगारासाठी स्थलांतर करत होते.
केशवसृष्टीचं एक संकल्पना आहे की मुंबईचा युवा आणि गावचा युवा जोडला गेला पाहिजे आणि गावातील ज्या समस्या आहेत त्या काही मुंबईच्या युवाकडून सोडवता आल्या पाहिजे. बांबू प्रोडक्ट बनतात त्याचं ट्रेनिंग ह्या गावात सुरू केलं. सुरुवातीला 25 महिलांना घेऊन हे काम सुरू केलं होतं. आता जवळजवळ 700 महिला या प्रोजेक्टमध्ये जुडलेल्या आहेत. आणि राखी, कंदील हा तर कॉमन आहे, दरवर्षी येणारे जे हे दोन सण आहेत यासाठी आपण जे कंदील आणि राखी बनवतो हे मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात आम्ही विक्रीसाठी पाठवतो आणि यातून महिलांना जे उत्पन्न भेटणार आहे हे जवळपास 4 लाखाच्या आसपास असेल.
महिलांना रोजगाराचं साधन उपलब्ध झाल्यानं त्यांची आर्थिक सक्षमीकरणाकडे वाटचाल सुरू झाली आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी नीता चौरे, पालघर.